आता आपण एक मेमरी ड्रॉइंग पाहणार आहोत. विषय थोडासा वेगळा आहे, आपल्या सर्वांच्या चर्चेमधला नाही आहे तो विषय, थोडासा वेगळा आहे. कल्पनाचित्र म्हणता येईल आपल्याला. विषय आहे चमत्कार. आता चमत्कार काही का होईना एखादा दाखवायचा आहे, तर मी आता माझं डोकं लावलं नाही, म्हणलं आता काय चमत्कार दाखवावा. हे बघा, आता एक साधुबुवा दाखवले आहेत मी, एक गुफा दाखवली आहे, एक साधुबुवा त्या यज्ञ करत आहेत ते, आणि इकडे एका एका स्त्रीच्या अंगामध्ये देवी येते ना, ते देवी आलेली आहे असं दाखवलं आहे पहा मी. आणि या चमत्कारामध्ये हे बघा, हे साधुबुवा जे यज्ञ करत आहेत आणि ते स्वाहा म्हणत असताना आतून असे दागिने निघत आहेत. हा चमत्कार म्हणजे स्त्री म्हणजे देवीचे अलंकार निघत आहेत असं दाखवले बा. एक ह्या बांगड्या, हे कडे, ह्या जोडवे, मंगळसूत्र, हे एक हार असं यातून निघत आहे असं मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. या स्त्रीच्या अंगामध्ये आलं आहे देवीचं, तर देवीचे ही सगळे अलंकार या यज्ञामधून निघत आहे. असा चमत्कार मी माझ्या कल्पनाशक्तीने दाखवला आहे. कसा वाटला मग सांगा प्लीज, आणि आपल्या चॅनलची ग्रोथ करा please. Like, share and subscribe. Bye bye.